स्नेहलताई, तुम्ही बोला.
जास्त वाटाय पाहिजे असं मारायचं.
सगळ्यात पहिलं तर रुपाली चाकणकर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा यांनी जे डॉक्टर संपदा मुंडे या प्रकरणावरती जे वक्तव्य केलेलं आहे, या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करते आणि याच वक्तव्याच्या विरोधात आम्ही वंचित बहुजन महिला आघाडीच्या माध्यमातून आज रस्त्यावरती उतरलो होतो. खरं तर राज्य महिला आयोगाची स्थापना ही जेव्हा महिलांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, हिंसाचार होतो आणि त्याच्या विरोधात अशा नीच वृत्तींच्या विरोधात कारवाई करण्यासाठी राज्य महिला आयोगाची स्थापना केलेली आहे. पण आज इथला राज्य महिला आयोग करताय काय, तर जे खरोखर इथल्या महिलांवरती अन्याय अत्याचार करताय अशा नीच वृत्तींना सुरक्षा देण्याचं कट कारस्थान आज राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून होत आहे. आज आमच्यासारख्या अनेक वंचित बहुजन आघाडीच्या महिला शांतमय पद्धतीने आंदोलन या ठिकाणी करत होतो. आम्ही आंदोलनस्थळी देखील पोहोचलो नव्हतो, तरी सुद्धा आम्हाला पोलीस प्रशासनाने डांबून या ठिकाणी आणलेलं आहे. बरं, आणताना सुद्धा त्यांनी अक्षरशः आमच्या महिलांना मारहाण केलेली आहे, आमच्या महिलांचे कपडे फाटलेले आहेत. आणि हे पोलीस प्रशासनाने राज्य महिला आयोगाच्या सांगण्यावरनं केलं नसेल हे कशावरून? माझी अजित पवार यांना विनंती आहे, तुम्ही ज्या लाडक्या बहिणीचा गवगवा करतात ना, जर तुम्हाला खरोखर वाटत असेल की या लाडक्या बहिणींना न्याय मिळायला पाहिजे, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार नाही झाला पाहिजे, तर अशा नालायक लोकांना तुम्ही पदावरनं बाहेर केलं पाहिजे आणि अशा महिलांच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे. ही वंचित बहुजन महिला आघाडीची भूमिका आहे. जोपर्यंत अशा नालायक लोक ह्या खुर्चींवरती बसलेली आहेत तोपर्यंत वंचित बहुजन महिला आघाडी कायम रस्त्यावरची लढाई लढणार आहे. यापुढेही आम्ही या लढाईमध्ये आहोत. माझी संपदा मुंडे असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, यांना सांगणं आहे की वंचित बहुजन महिला आघाडी सध्या नेते बाळासाहेब आंबेडकर सदैव आपल्यासोबत आहेत आणि जोपर्यंत संपदा मुंडेंना न्याय मिळणार नाही तोपर्यंत ही न्यायाची लढाई महिला आघाडी लढत राहील.